बागलाण तालुक्यातील ताहाराबाद-नामपूर रस्त्यावरील बाभळीच्या झाडांमुळे होणारे अपघात सध्या चिंतेचा विषय बनले आहेत. विशेषतः जायखेडा ते आसखेडा या रस्त्याच्या दुतर्फा असलेल्या या झाडांच्या फांद्या रस्त्यावर आल्याने वाहन चालकांना अडथळा निर्माण होत आहे. यामुळे अनेक छोटे मोठे अपघात घडत असून आता प्रशासनाने यावर तात्काळ उपाययोजना करण्याची मागणी होत आहे. ताहाराबाद-नामपूर हा रस्ता वाहतुकीसाठी खूप महत्त्वाचा आहे. या रस्त्याचा वापर अनेक गावातील नागरिक आणि शेतकरी करतात, परंतु रस्त्याच्या कडेला वाढलेल्या बाभळीच्या झाडांमुळे दुचाकी आणि चारचाकी वाहनांना ये जा करताना मोठा त्रास होत आहे. अनेक ठिकाणी झाडांच्या फांद्या इतक्या खाली आल्या आहेत की त्या वाहनांना घासतात. रात्रीच्या वेळी तर समोरच्या वाहनाचा प्रकाश डोळ्यावर आल्यानंतर या फांद्या दिसत नसल्याने अपघाताचा धोका अधिक वाढतो. गेल्या अनेक दिवसांपासून स्थानिकांनी याबाबत प्रशासनाला माहिती दिली आहे, पण अद्याप कोणतीही कारवाई झालेली नाही. रस्त्याच्या देखभालीची जबाबदारी असलेल्या सार्वजनिक बांधकाम विभागाने याकडे लक्ष देण्याची गरज आहे, असे नागरिकांचे म्हणणे आहे. या झाडांची छाटणी करणे किंवा त्यांना काढून टाकणे आवश्यक आहे, अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. गेल्या काही महिन्यात या रस्त्यावर अनेक अपघात झाले आहेत, त्यामुळे जीवितहानी होण्यापूर्वी यावर त्वरित तोडगा काढणे आवश्यक आहे. प्रशासनाने त्वरित कारवाई करून ही झाडे हटवावीत, जेणेकरून भविष्यात होणारे अपघात टाळता येतील. तसेच वाहन चालकांनीही सावधगिरी बाळगावी, म्हणजे अपघात हो रोखण्यास मदत होईल. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी विशाल बच्छाव, जायखेडा.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.